त्यांचे काही नावाजलेले डायलॉग होते. ही मॅन के बेस्ट डायलॉग्स: कुत्ते कमीने, मैं तेरा खून पी जाऊंगा. ये हाथ नहीं हथौड़ा है, जहाँ पड़ता है निशान पड़ जाता है. अगर TO2 होता तो जिओ गु क्यों नहीं होता? इश्क एक इबादत है और इबादत में झूठ नहीं चलता. अशा प्रकारे मात्र आणि सर्वात शोलेमधला जय वीरूची त्यांची जोडी अमिताभ बच्चन. शोले हा सर्वात जास्त नावाजलेला चित्रपट आणि त्याचा एक छानसा एक डायलॉग होता, बसंती इन कुत्तों के सामने मत नाचना. सर्वात जास्त हिट झालेला चित्रपट म्हणजे त्यांचा शोले. कालच त्यांचं निधन झालं आणि त्या निधनाबरोबरच मात्र त्यांच्या जुन्या आठवणी मात्र खऱ्या अर्थाने सर्वच प्रेक्षकांसमोर आल्या. बॉलिवूडचा ही मॅन ओळखल्या जाणाऱ्या धर्मेंद्र नेहमीच सर्वांसाठी प्रेरणास्थानक ठरले. एकेकाळी दिलीप कुमार यांना त्यांचे प्रेरणास्थान मानणारे धर्मेंद्र लवकरच लाखो लोकांसाठी प्रेरणास्थान बनले होते. आज जगभरातील लोक त्यांचं कौतुक करतात. त्यांचा प्रवास खरोखरच प्रेरणादायी. पंजाबमधील एका लहानशा गावात असलेल्या सेहनामध्ये जन्मलेला धर्मेंद्र चित्रपटसृष्टीत कोणत्याही गॉडफादरशिवाय एक स्थान निर्माण केलं. लाखो लोकांसाठी प्रेरणास्थान बनले. धर्मेंद्र यांच्या कठोर परिश्रम, समर्पण आणि प्रतिभेचं हे फळ आहे, ज्यामुळे त्यांना डझनभर हिट चित्रपट मिळाले. चित्रपटसृष्टीतील त्यांच्या योगदानाबद्दल अनेक पुरस्कार आणि सन्मानाने सन्मानित, पद्मभूषण पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. नेमकं त्यांचं संपूर्ण शिक्षण, नेमकं त्यांनी कशा प्रकारे मात्र संघर्ष केले, थोडक्यात जाणून घेऊया. धर्मेंद्र यांचं खरं नाव धर्मेंद्र केवल कृष्ण देओल, परंतु चित्रपटामध्ये प्रवेश केल्यानंतर ते धर्मेंद्रच म्हणून ओळखले जाऊ लागले. जन्म झाला 8 डिसेंबर 1935 रोजी पंजाबमधील लुधियाना जिल्ह्यातील सेहनावाल गावातील एका जाट शीख कुटुंबात झाला. धर्मेंद्र यांनी त्यांचं प्राथमिक शिक्षण लालटन कलान येथे केलं, जिथं त्यांचे वडील केवल कृष्ण हे मुख्याध्यापक होते. त्यानंतर धर्मेंद्र यांनी त्यांच्या इंटरमिजिएट शिक्षणासाठी फगवाडा येथील रामगड या कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि 12वीपर्यंत शिक्षण घेतलं. पुढे शिक्षण घ्यायचं होतं, परंतु अभिनयाची त्यांची आवड त्यांना मागं टाकत गेली आणि पुढील शिक्षण मात्र घेऊ शकलं नाही. धर्मेंद्र यांचे दोनदा लग्न झाले. 19 वर्षांचे असताना त्यांचे लग्न प्रकाश कौरशी यांच्याशी झालं होतं.
तेव्हा 1954मध्ये घडलं, तेव्हा त्यांनी चित्रपटांमध्ये प्रवेश केला नव्हता. या लग्नापासून त्यांना सनी देओल आणि बॉबी देओल हे दोन मुलगे आणि अजिता आणि विजेता ही दोन मुली झाल्या. त्यानंतर त्यांनी 1980मध्ये हेमा मालिनीशी लग्न केलं. चित्रपटामध्ये प्रवेश केल्यानंतर धर्मेंद्र एकत्र काम करत असताना प्रेमात पडले. असं म्हटलं जातं की धर्मेंद्राने हेमा मालिनीशी लग्न करण्यासाठी इस्लाम धर्म स्वीकारला, जेणेकरून त्यांना त्यांच्या पहिल्या पत्नीला घटस्फोट घ्यावा लागू नये. तथापि धर्मेंद्र यांनीही नाकारला आहे. धर्मेंद्र यांच्या मागे दोन बायका, सहा मुलं आणि नातवंड असा परिवार. पहिल्याच लग्नानंतर धर्मेंद्र चित्रपटात करिअर करण्यासाठी मुंबईत गेले. फिल्मफेअर मासिकाचा न्यू टॅलेंट अवॉर्ड जिंकल्यानंतर मुंबईत आले. धर्मेंद्र यांनी 1960मध्ये दिल भी तेरा हम भी तेरे या चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं आणि मागे वळून पाहिलंच नाही. त्यांचा पहिला चित्रपट फ्लॉप झाला, पण त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात झाली. आणि त्यानंतर 1961मध्ये धर्मेंद्र यांनी शोले और शबनम, अनपढ आणि बंदिनी यासह अनेक हिंदी चित्रपट दिले, हिट चित्रपट दिले. धर्मेंद्रचा करिश्मा मनमोहक होता. प्रत्येक चित्रपट निर्माता, नायिका त्यांच्यासोबत काम करू इच्छित होती. त्यांनी शोले, सीता और गीता, धर्मवीर, यादों की बारात, चरस आणि चुपके चुपके असे अनेक हिट चित्रपट दिले. वयाच्या 89व्या वर्षी ते काम करीत होते आणि अखेरचा प्रवास मात्र 89व्या वर्षी मात्र खऱ्या अर्थाने हा इहलोकीचा प्रवास सोडून परलोकीचा प्रवास मात्र धरला आणि खऱ्या अर्थाने आपलं हे कार्य मात्र संपुष्टात आलं. धर्मेंद्र यांनी केवळ चित्रपटामध्ये काम केलं नाही, तर भारतीय चित्रपटसृष्टीतील योगदानाबद्दल त्यांना 2012मध्ये पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित, त्यांना राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला आणि फिल्मफेअर जीवनगौरव पुरस्काराने देखील मात्र सन्मानित करण्यात आलं. अब्जावधी कोट्यवधी रुपयाची संपत्ती मात्र मागं ठेवून मात्र खऱ्या अर्थाने ते कायमचं मात्र खऱ्या अर्थाने शेती देखील करायचे आणि शेतीमध्ये फार्म हाऊसची व्हिडिओ देखील मात्र बरेचसे इंस्टाग्रामवरती देखील टाकत होते. असे होते हे धर्मेंद्र. काही त्यांचे नावाजलेले डायलॉग देखील खूप.